आपली आई पाहिली, आपण आपली पत्नी पाहिली, आपण आपले वडील पाहिले, आपण आपले आजोबा पाहिले आणि आपणही आपल्याला पाहतोच. या तीन पिढ्या आपण पाहिल्या मागच्या. आता पुढच्या तीन पिढ्या पहा. आपला मुलगा पाहिला, आपली मुलगी पाहिली, आपली सून पाहिली. हा बदल झालेला दिसतो का नाही? हा बदल कशाचा आहे? बरं, तो आपण स्वीकारला का? पंचायत. अहो तुम्ही बघा, कुठं गेले हातभर बांगड्या, कुठं गेले अंगभर कपडे, कुठं गेले कपाळभर कुंकू, कुठं गेला धर्म? या विषयावर आपल्याला जास्त बोलायचं नाही. मला फक्त धर्माची व्याख्या तुमच्यासमोर ठेवायची. या सगळ्या गोष्टीला जबाबदार आपणच आहोत. आपल्या संस्कारामध्ये काहीतरी कमतरता झाली म्हणून या गोष्टी आपल्याला नाईलाजानं स्वीकाराव्या लागल्या. फार काळ नाही, एक दहा पाच वर्षात जर आपल्याला मेल्यानंतर जळायचं असेल तर आपल्या मुलांवर योग्य संस्कार करावे लागतील. विठाला विठाला विठाला.